परमप्रेमास्पदाचा काय आहे तो विषय आहे. आत्मा कसा आहे? परमप्रेम पदाचा काय आहे तो विषय आहे. पुन्हा आत्मा कसा आहे? चित स्वरूप आहे, म्हणजे तो ज्ञान स्वरूप आहे. आणि तो कसा आहे? सत्स्वरूप आहे. परमप्रेमास्पद आहे, चित स्वरूप आहे आणि तो सत्स्वरूप आहे. सत्स्वरूप आहे कशावरून कळतं? तर हे अनुमान चाललंय बरं काही सध्याच.
अनुमान.
अनुमानावरून आत्म्याची सिद्धी, अनुमानावरून आत्म्याची. परमप्रेमास्पद तो आहे कशावरून? तर हे सगळं जे काही असणारं, जे काही जगातलं जेवढं काही आहे तेवढं आपल्यासाठी आहे.
अनुमान.
म्हणजे स्वतःच्या प्रेमासाठी आपण सगळं करतो, स्वतःच्या सुखासाठी सगळं करतो. मग स्वतः म्हणजे कोण आहेत आपण? आत्मा.
आत्मा.
स्वतः म्हणजे कोण आहे? आत्मा. आणि सत आत्मा सत्स्वरूप आहे कशा पद्धतीनं? तर आपल्याला नेहमी असं वाटतं मी असावं, मी असावं, आहे का नाही? माझं अस्तित्व असावं, माझं नाव असावं तिथं. कुठल्याही कार्यक्रमामध्ये, गावामध्ये, इकडं तिकडं असं प्रत्येकाला काय वाटत असतं? मी पाहिजे तिथं, आहे का नाही? माझं अस्तित्व असलं पाहिजे. म्हणजे माझं अस्तित्व असलं पाहिजे म्हणजे काय? मी असलो पाहिजे म्हणजे काय? हम्म मी असलो पाहिजे असं वाटतं वाटतं का नाही?
हं. हं.
तर मी असलो पाहिजे म्हणजे मी कोण आहे?
आत्मा.
आत्मा. म्हणजे आत्मा काय आहे? नेहमी सद्रूपाने आहे. त्याला नेहमी असं ते का बरं असं तसं वाटतं आपल्याला? कारण तो आत्मा सद्रूपाने आहे. मी मी नेहमी पाहिजे असं वाटणं आणि आणि सगळं जे काही गोष्टी आहेत ते आपल्या सुखासाठी आहेत. आणि आपण नेहमी ज्ञानस्वरूप आहोत. आपण नेहमी कसं आहे?
ज्ञानस्वरूप.
ज्ञानस्वरूप.
म्हणजे आत्मा सत्स्वरूप आहे. मी असणं असं वाटणं सत्स्वरूप. आत्मा प्रेम परमप्रेमाचा विषय आहे. आणि आत्मा कसा आहे? ज्ञानरूप आहे. आत्मा कसा आहे?
ज्ञान.
जे सगळं ज्ञान होतं कोणाच्या? आत्म्याच्या रूपानेच आपल्याला काय होत असतं? सगळं ज्ञान त्या ठिकाणी होत असतं. पुन्हा मग आत्मा कसा आहे? आत्मा स्वगत सजातीय विजातीय भेदरहित आहे. आत्मा कसा आहे?
भेदरहित.
भेदरहित आहे. स्वगत सजातीय विजातीय भेदरहित म्हणजे काय? स्वगत भेद म्हणजे काय? तर त्या ठिकाणी शरीरांतर्गतला भेद भेद.
भेद.
सजातीय भेद म्हणजे काय? सारखेपणा. आणि विजातीय भेद म्हणजे काय? वेगळेपणा.
वेगळे.
मग आत्म्याला हे तिन्ही भेद नाहीत. कशामुळे नाही? आत्म्यासारखा दुसरा कोणी.
नाही.
सजातीय भेद म्हणजे काय? एका माणसासारखा दुसरा माणूस असणं, याला काय म्हणतात?
सारखेपणा. हा. सजातीय.
विजातीय भेद म्हणजे काय?
वेगळेपणा.
माणूस आणि दगड हा भेद काय झाला? विजातीय.
विजातीय.
माणूस वेगळा आणि दगड
वेगळा.
वेगळा.
वेगळा. आत्म्याला सजातीय भेद नाही, कारण का? आत्म्यासारखा पुन्हा दुसरा आत्मा नाही.
नाही.
आत्म्याला विजातीय भेद नाही, कारण का? आत्म्याहून भिन्न जगामध्ये दुसरं काही.
नाही.
नाही.
आपण जर म्हणलो आत्म्याहून भिन्न जग आहे, पण ते जग खरं नाही, ते कसं आहे मग?
नाही.
खोटं आहे.
खोटा असल्यामुळे त्याला सत्ता नाही, आहे का नाही?
नाही.
दोरीवर भासलेला साप खोटा आहे का नाही?
हां. हो.
खोटा आहे, म्हणून तो खरा नाही, म्हणून त्याला सत्ता नाही.
रज्जूवरी भाषेले.
तसं हे जगत अधिष्ठान रूप आत्म्यावर भासलेलं जगत असल्यामुळं ते कसं आहे मग? खोटं आहे. आणि म्हणून एकच आत्माच काय आहे मग?
हं.
एकच आत्माच फक्त सत्य आहे, आत्मा एकटाच आहे. म्हणून हे जे काही भासलेलं जगत नाही आणि म्हणून त्याला विजातीय भेद नाही. आत्म्याहून भिन्न वेगळं काही नाही, आत्म्यासारखा दुसरा आत्मा नाही.
नाही.
आणि पुन्हा आत्मा सावयव नाही. आत्मा कसा नाही?
सावयव नाही.
सावयव नाही. आणि सावयव नसल्यामुळे त्याला स्वगत भेद नाही. स्वगत भेद कशामध्ये असतो? झाड आहे, झाडाच्या फांद्या, झाडाच्या त्या ठिकाणी फुलं, झाडाचा पाला, झाडाचे फळं, हे स्वगत भेद. झाड आहे पण झाडामध्ये पण भेद आहे, आहे का नाही? झाडामध्ये मूळ वेगळं, फांद्या वेगळ्या, पाला वेगळा. झाड हे काय झाडा अंतर्गतला भेद म्हणजे स्वगत भेद. मनुष्याचे हात वेगळे, पाय वेगळे, नाक वेगळं, डोळं वेगळं, ह्यो भेद आहे का नाही माणसाच्या शरीरामध्ये? म्हणजे ह्यो काय झाला? स्वगत भेद. पण आत्म्याला स्वगत भेद नाही, कारण का? आत्मा सावयव नाही. आत्म्याला सजातीय भेद नाही, कारण का? आत्म्यासारखा दुसरा आत्मा.
नाही.
आणि आत्म्याला विजातीय भेद नाही, कारण का? आत्म्याहून भिन्न पदार्थ नाही.
नाही.
म्हणून आत्मा तर कसा आहे? सच्चित आनंद स्वरूप आहे. आणि आत्मा स्वगत सजातीय विजातीय भेदरहित असा अखंड अद्वितीय अस्फुट त्या ठिकाणी अशा पद्धतीनं असणारा अस्फुट अद्वितीय त्या ठिकाणी आणि नित्य शाश्वत पुरातन असणारा कोण आहे मग? आत्मा आहे. आलं लक्षात? पुंडलिक वरद हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.